हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तिन्ही शिफ्टमध्ये महिला व बालविकास विभागाचा जो पेपर झालेला आहे त्या तिन्ही शिफ्टमधील एकोणीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसंच पेपर ॲनालिसिससुद्धा करणार आहोत की जसं की मराठी व्याकरण आहे, इंग्लिश ग्रामर आहे, बौद्धिक चाचणी आहे, त्याच्यामध्ये कोणत्या घटकावर प्रश्न आले होते आणि जी केचे एकोणीस प्रश्न या तिन्ही शिफ्टचे मिळून आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला महिला व बालविकास विभागाचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि महिला व बालविकास विभाग ई बुक विकत घ्या. आणि मला सांगायला आनंद होतो की चालू घडामोडीचे प्रश्न सोडले तर जी केचे नव्वद टक्के प्रश्न आपल्या ई बुकमधूनच आलेले आहेत. तसंच मराठी व्याकरण, बौद्धिक चाचणी, इंग्लिश ग्रामर ज्या टॉपिकवर प्रश्न विचारले जात आहेत ते सर्व टॉपिक या ई बुकमध्ये दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी दोन हजार चोवीस वर प्रश्न होते, पण चालू घडामोडी ज्या आहेत त्या मागील तीन ते चार महिन्याच्या होत्या अशी माहिती कळालेली आहे. मागील तीन ते चार महिने म्हणजे आता फेब्रुवारी महिना आहे, तर त्याच्या अगोदर जानेवारी, डिसेंबर, त्याच्यानंतर नोव्हेंबर, ऑक्टोंबर, म्हणजे ऑक्टोंबर ते फे जानेवारीपर्यंतच्या चालू घडामोडी असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर एक राज्यपाल किती राज्यांसाठी काम करू शकतो, तर एक राज्यपालनं एकापेक्षा जास्त राज्यांसाठी सुद्धा काम करू शकतो. जनरली एका राज्यासाठी एक राज्यपाल असतो, परंतु काही अपवादात्मक परिस्थितीत दोन राज्यांचा किंवा तीन राज्यांचा सुद्धा एक राज्यपाल असू शकतो. जसं की बऱ्याच वेळेला गो म्हणजे गोव्याचे राज्यपाल काही कारणानं नसतील तर महाराष्ट्राच्या राज्यपालांकडेच गोव्याच्या राज्यपालांचा कारभार दिलेला आपण पाहिलेला आहे. तर अशा पद्धतीने एकापेक्षा जास्त राज्यांसाठी राज्यपाल काम करू शकतात. विधान परिषदेचे काम सांगा. आता विधान परिषद हे जे आहे ना घटक राज्याचं वरिष्ठ सभागृह आहे आणि भारतामध्ये सध्या फक्त सहाच राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. त्यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, त्याच्यानंतर महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश आणि बिहार अशा सहा राज्यांमध्ये जी विधान परिषद आहे, या सहा राज्यांमध्येच विधान परिषद अस्तित्वात आहे. आणि मग कायदे तयार करणे हे विधान परिषदेचं महत्त्वाचं काम आहे. आणि विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह आहे आणि विधानसभा हे घटक राज्याचं कनिष्ठ सभागृह आहे. राज्यघटनेतील कलम एकशे एकोणसत्तरनुसार विधान परिषदेची निर्मिती केली जाते किंवा ते असलेली विधान परिषद बरखास्त केली जाते आणि विधान परिषदेची निर्मिती करण्याचा अधिकार भारताच्या संसदेला आहे. त्याच्या पुढचा प्रश्न आहे, लोकसभा सदस्याचा कालावधी किती आहे? तर लोकसभा सदस्याचा कालावधी हा पाच वर्षे असतो. आता त्याच्यानंतर जर तुम्हाला राज्यसभा सदस्याचा कालावधी विचारला आगामी कोणत्या पेपरमध्ये, तर राज्यसभा सदस्याचा कालावधी सहा वर्षे असतो. परंतु राज्यसभेचा कालावधी विचारला तर राज्यसभा हे अनिश्चित म्हणजे अनिश्चित सभागृह आहे, म्हणजे त्याचा कालावधी असा तो ते कधीही बरखास्त होत नाही. परंतु दर दोन वर्षांनी राज्यसभेचे दोन तृतीयांश सदस्य त्यांची मुदत संपते आणि तेवढे सदस्य निवडून येतात. तर राज्यसभेचा कार्यकाळ विचारलं तर ते अमर्याद म्हणजे ते काही कधी बरखास्त होत नाही राज्यसभा. परंतु राज्यसभेच्या सदस्याचा कालावधी हा सहा वर्षे असतो आणि लोकसभेच्या सदस्याचा कालावधी सहा वर्षे असतो आणि लोकसभेचा कालावधीसुद्धा सहा वर्षे असतो. सॉरी पाच वर्षे, मी चुकून सहा बोललो, परत सांगतो. लोकसभा सदस्य आणि लोकसभा दोघांचा कालावधी पाच वर्षे असतो आणि राज्यसभेच्या सदस्याचा कालावधी सहा वर्षे असतो. परंतु राज्यसभा कधीही बरखास्त होत नाही, म्हणून ते राज्यसभेचा कालावधी असा निश्चित नसतो, ते अस्थायी सभा म्हणजे स्थायी राज्यसभा ही स्थायी सभागृह आहे. पुढे पहा, घटनात्मक दर्जा असलेली संस्था कोणती आहे? तर आता दिलेल्या पर्यायानुसार वित्त आयोग हा घटनात्मक दर्जा असलेली संस्था आहे. राज्यघटनेतील कलम दोनशे ऐंशीनुसार वित्त आयोगाची स्थापना केली जाते. आता मुळामध्ये घटनात्मक दर्जा असलेली संस्था म्हणजे काय, तर ज्या संस्थेचा उल्लेख भारताच्या राज्यघटनेमध्ये केलेला आहे त्या संस्थेला घटनात्मक दर्जा असलेली संस्था असे म्हणतात. तर वित्त आयोगाचा उल्लेख हा भारताच्या राज्यघटनेमध्ये केलेला आहे, जो की कलम दोनशे ऐंशीमध्ये आहे. त्याची माहिती दिलेली आहे वित्त आयोगाची, म्हणून वित्त आयोग हा घटनात्मक दर्जा असलेली संस्था आहे. त्याच्या पुढचा प्रश्न आहे, नाबार्डचे उद्दिष्ट सांगा. तर नाबार्डचं उद्दिष्ट दोन आहेत. एक आहे कृषी क्षेत्र आणि ग्रामीण भाग, म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये वित्तपुरवठा करणे आणि भारतातील ग्रामीण भागामध्ये वित्तपुरवठा करणे हे नाबार्डचं उद्दिष्ट आहे. आणि नाबार्डची स्थापना ही एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झालेली आहे. आणि त्याच्या पुढचा प्रश्न पाहूयात आपण आता. नाबार्डचा लॉंग फॉर्मच आहे National Bank for Rural and Agriculture Development असा त्याचा लॉंग फॉर्म आहे. तर नाबार्डचा लॉंग फॉर्म मी दोन शब्द <laughs> थोडे आलटून पालटून बोललो. असा long form National Bank for Agriculture and Rural Development असा त्याचा लॉंग फॉर्म आहे. बरोबर सांगितलं होतं मी. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये त्याची स्थापना झाली. पंडिता रमाबाई यांनी कोणती संस्था स्थापन केली होती? तर पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन ही संस्था स्थापन केलेली होती. नंतरचा प्रश्न आहे, माधवराव बागल यांनी कोणती चळवळ केली व कोणत्या जिल्ह्यात केली? तर माधवराव बागल यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलं, परंतु त्यांनी जी चळवळ केली ना ती अस्पृश्यता निर्मूलनाची केली. मग त्यामध्ये मंदिर प्रवेश असेल वगैरे. आणि कोणत्या जिल्ह्यात केलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. त्याच्या पुढे नद्या व उपनद्या यावर प्रश्न होता आणि खास करून महाराष्ट्रातील नद्या आणि उपनद्या याच्यावर तो प्रश्न होता.
अठराशे सत्तावन्नचा उठाव यावर प्रश्न होता. आता अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये ना कोणत्या नेत्यांनी कोणत्या ठिकाणी नेतृत्व केलं असा प्रश्न होता. आणि याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जो अठराशे सत्तावन्नचा उठाव झालेला आहे ते महाराष्ट्रातील जे नेते आहेत, महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी जो उठाव झाला तर कोणत्या नेत्यानं कोणत्या ठिकाणी उठाव केला हे व्यवस्थित करून जा. तसंच भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जो उठाव झाला अठराशे सत्तावन्नचा तर कोणत्या ठिकाणी कोणत्या नेत्यांनी उठाव केला हे पण वाचून जा. पण खास करून महाराष्ट्राचं व्यवस्थित वाचा, कोणत्या ठिकाणी कोणत्या नेत्यांनी उठाव केला. आपल्या ई बुकमध्ये सगळे दिले, महाराष्ट्राचं पण दिले आणि भारताचं पण दिलेलं आहे. मागणी व पुरवठा यावर प्रश्न होता. त्याच्यानंतर भारतात हवामान विभाग किती आहेत? तर भारतामध्ये ना सात हवामान विभाग आहेत पावसाच्या प्रमाणानुसार, आणि त्या महाराष्ट्रामध्ये नऊ हवामान विभागामध्ये महाराष्ट्रात महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राचे नऊ हवामान विभाग केलेले आहेत आणि भारतात एकूण सात हवामान विभाग आहेत. दोन हजार चोवीसमध्ये एस डी जीमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर दोन हजार चोवीसमध्ये एस डी जीमध्ये भारताचा एकशे नववा क्रमांक आहे. अशोक पंडित कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर अशोक पंडित हा शूटिंग या खेळाशी संबंधित आहे. त्याच्या पुढचा प्रश्न आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कधी झाली? तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झाली. मुंबई उपनगर जिल्ह्यातील बोरिवली या भागामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानच आहे आणि शहरी भागामध्ये असलेलं एकमेव राष्ट्रीय उद्यान हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्या वाढीचा दर काय होता? तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्या वाढीचा दर हा एक पॉईंट चौसष्ट टक्के एवढा होता. आदी शंकराचार्य यांचे जन्मस्थान कोणते आहे? तर आदी शंकराचार्य यांचे जन्मस्थान हे कालवडी हे आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील सर्वोच्च भौगोलिक बिंदू कोणता आहे? आता सर्वोच्च भौगोलिक बिंदू म्हणजेच महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर, तर सर्वांना माहिती आहे कळसुबाई हे आहे. कळसुबाई हे म्हणजे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या सीमारेषेवर, परंतु अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आणि अहिल्यानगरमधील अकोले या तालुक्यामध्ये आहे. आणि कळसुबाई शिखराची उंची एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर आहे. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं उंच शिखर कोणतं आहे ते मला कमेंट करून सांगा. भूविकास बँक कोठे आहे? आता कोल्हापूरला आहे, असं वेगवेगळ्या ठिकाणी आहे त्या, त्यानु त्यामुळं पर्यायानुसार याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल भूविकास बँकेचं, किंवा प्रश्न वेगळ्याही स्वरूपामध्ये असू शकतो.
आता मराठी व्याकरणामध्ये काय विचारलं होतं ते पहा. तर त्याच्यामध्ये सर्वनाम, समास, विभक्ती, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याच्यानंतर शब्दांच्या जाती ज्या की आठ आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, अव्यये, त्याच्यानंतर शब्दयोगी अव्यये, उभयान्वयी अव्यये आणि केवळ प्रयोगी अव्यये, वाक्प्रचार, विरामचिन्हे, वाक्यांचे प्रकार यावर प्रश्न आले होते. इंग्लिश ग्रामरमध्ये पहा, पॅराजंबल, स्पॉट the error ज्याला आपण फाइंड the error म्हणतो, tense, fill in the blank, synonyms, antonyms, proverbs, idiom and phrases, paragraph आणि आर्टिकल या घटकांवर प्रश्न आलेले होते. आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये म्हणजे बौद्धिक चाचणीमध्ये फक्त बुद्धिमत्ता चाचणीवर प्रश्न आले, गणितावर प्रश्न एकही नव्हता. आणि बौद्धिक चाचणीमध्ये बुद्धिमत्ता चाचणीमध्ये संख्यामाला आणि अक्षरमालावर साधारणपणे बारा तेरा बारा तेरा प्रश्न आलेले आहेत आणि दोन तीन प्रश्न सहसंबंधावर आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आजच्या पेपरचा ॲनालिसिस आहे. जर तुम्हाला वरिष्ठ लिपी टेस्ट सिरीज विकत घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि वरिष्ठ लिपी टेस्ट सिरीज विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. एवढ्याला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.